अ, नमस्कार शेतकरी बांधवांनो,
नमस्कार.
नमस्ते.
अ, आज आपण फलटण तालुक्यातील टाकळवाडी या गावामध्ये आलोय. अ, हा जो पाहताय हा अ, ऊसाचा प्लॉट आहे. जर आपण पाहिलं तर थोडंसं वाळसूर अशी जमीन आहे आणि ह्या जमिनीमधला हा अ, साधारणतः दहा महिन्याचा ऊसाचा प्लॉट आहे, म्हणजे सातव्यातली लागण आहे नाही का.
हां. हम्म. सातवीतलं लागेल.
तर नक्की एस के ॲग्रोचं तंत्रज्ञान आणि कृषीरत्न ॲग्रीमार्ट विडणी अ, नाळे काका यांच्या मार्गदर्शनाखाली हा प्लॉट नक्की ट्रीटमेंट सुरू करण्याआधी कसा होता आणि ट्रीटमेंट सुरू झाल्यानंतर अ, काय बदल झाला हे आपण शेतकऱ्यांकडनं जाणून घेऊ.
हम्म.
अ, नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नमस्कार, मी बाळासाहेब मुळीक, टाकळवाडी.
बरं, आता मला सांगा की नक्की ही प्लॉटची परिस्थिती काय होती?
प्लॉट सध्या सुरुवातीला
कट करा, कट करा, कट करा, कट करा.
हां,
अं, एवढा काय असा नव्हता, म्हणावा असा नव्हता. आमची काय ब- बांधणी वगैरे थाप वगैरे अगोदर झालेली नव्हती.
म्हणजे बाळबरीला तुम्ही काय वापरलंच नव्हतं?
काय वापर म्हणजे जा केलीच नाही.
बरं, हां, आंतरपीक होतं बाजरी मका.
बाजरी जरा होती आमची, त्याच्यामुळे आंतरपीक अं, बा बाजरी आणि मका होती, अं, त्याच्यामुळं आम्हाला बाळ बांधणी वगैरे काय करता आली नाही.
बर,
आणि नंतर ही अं, तुमचं ह्यांचं रायझर आणि इतर अं, बेसल डोस
बेसल बेसल डोस.
काकांनी दिलेले बेसळ डोस.
बेसल डोस वगैरे ती बांधणीला वापरल्यानंतर
हा, वेडणीला ना वे हा
हां
विडणीतील नाळे यांच्याकडं
कृषीरत्न.
हां,
हा,
अं, आम्ही ती बेसल डोस आणि रायझरचा हे डोस घेऊन बांधणी केली.
बर, मग मला सांगा की आता बांधणी केल्यानंतर तुमच्या ऊसात आतापर्यंत काय काय बदल होत आला?
अं, त्या अं, आ, बांधणी केल्यानंतरच मला फरक जाणवायला लागला सगळा.
बर,
को जे जे अं, खालनं जे कोंबार निघले ते असं चांगलं म्हणजे
हम्म.
हे टाका.
अं, जाडीला आणि कांडी लांब हे असं म्हणजे आत्तापर्यंत आमच्याकडं ऊस आहे, पण असं एवढं पीक असं नाही आलं.
म्हणजे ही जी तुमची जमीन पाहता ही काय पूर्ण अं, काळी जमीन नाही, वाळसर जमीन आहे.
हां हं. नाही, जमीन आमची अं, वा वा वारसुळ जमीन आहे. हो.
मग ह्या वाळसर जमिनीमध्ये आजपर्यंत असा कधी ऊसाचा प्लॉट आला नव्हता, तरी पण सुरुवातीच्या टप्प्यामध्ये डोसेस वगैरे झाले नाहीत,
हा, नाही आला, हा, नव्हता आला. हो, सुरू हा सुरुवातीला डोस कस कसलंच झालं नाही आमचं.
झालं नाही.
हा हा
ठीक आहे. आणि आता तुम्हाला अं, जे आपलं स्टेपअप आहे अं, कोंबारी निघण्यासाठी, ऊसाची जाडी
हा
पाणी सोडलेलं.
वाढण्यासाठी, पेऱ्यातलं अंतर वाढण्यासाठी, ते सोडल्यापासून काय बदल जाणवायला लागला?
हा. नाही, जाणवतो ना चांगला. म्हणजे का काडीच कांडीचं साईज लांबली आणि अं, वाड्याला असा ग्रोथ आहे चांगला वर.
कांडीची लांबी. हा.
हा, वाढ ग्रोथ थांबला नाही.
हो, ग्रोथ चांगला आहे.
हम्म.
बर बर, म्हणजे एकंदरीत तुम्ही एस के ॲग्रोचं रायझर खत असेल, स्टेपअप असेल आणि कृषीरत्न ॲग्रीमार्ट विडणी आपले नाळे काका ह्यांच्या ट्रीटमेंटबद्दल समाधानी आहेत?
मटेरियल. हो हो. समाधान आहे, समाधान आहे, चांगलं आहे.
बर बर,
त्यांच्या मार्ग मार्गदर्शन आम्हाला चांगलं लाभलं,
ओके.
बर, बांधायच्या अगोदरचा ऊस हे हे ऊस हे दिसतात.
चांगलं समाधान आहे. हे बा बांधायच्या अगोदर ही कसं आहे
हा, हे ऊस आणि
हम्म,
जे टोकून हा हे
बांधणी केल्यानंतरच हे हे निघालेलं ऊस.
निघालेले ऊस.
हे नाही, हा बांधणी नंतरचे हे जे ते हा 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 त्याच्यावर हे.
हा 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 हे पहिले ऊस आज बारके राहिले, त्याच्यावर हे चाललेलं आहे. बरोबर आहे. हा,
नंतर निघालेला कोंबारा ही त्याच्या जेट्याच्या नंतर मोठाच निघाला.
हे मटेरियल टाकल्यानंतरच निघालेलं कोंब आहेत. हा हा चालेल.
हम्म, म्हणजे एकंदरीत अ, खूप छान असा रिझल्ट या ठिकाणी पाहायला भेटत आहे.
हो, चांगलं आहे, चांगलं आहे.
अ, धन्यवाद.
हा, चालेल.